रात्री ड्युटी संपून सव्वा आठच्या दरम्यान मी घरी निघालो होतो. दिंडोरी नाक्यावरून तारवाला नगर मार्गे मी पंचवटीत राहतो, तिकडं जात होतो. दिंडोरी नाक्यावरून थोडंसं पुढं घुसलो भाजी बाजाराजवळ. त्या दरम्यान एक युवक हातात मोठा चाकू घेऊन असं फिरवत होता आणि पाठीमागं पाहिलं तर कोणी पोलीस दिसले नाही. प मागे चौकात भरपूर पोलीस होते, पण मग आता म्हटलं हा कोणाला मारण्यापेक्षा आपणच ताब्यात घेऊन टाकू याला, म्हणून मी त्याला पुढं गेलो, समजावायला गेलो. त्याला मी पकडलं बी, परंतु त्याला त्याचा चाकूचा हात हातात नाही येता सा दुसरा हात हातात आला आणि दुसऱ्या हातात चाकू होता, तो चाकू त्याने मला लावला. मग परत मी त्याच्या लात घातली, लांब लोटलं त्याला आणि म्हणलं आता परत पकडू, तर तो पळायला लागला. मग ते पळताना त्याने कुठेतरी चाकू फेकला आणि तो सैरावैरा पळायला लागला, परंतु मला चाकू लागलेला होता. मी त्याच्या मागं पळालो, त्याला घेतलं ताब्यात आणि नंतर मग पंचवटीच्या पोलिसांना फोन करून बोलवलं, त्यांच्या ताब्यात दिलं.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.